नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव गाय बाजार दाखवण्यासाठी आलेलो मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला एचएफ, जर्सी, गावरान गाय, गिर गाय अशा प्रकारच्या गाई या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी आपण. तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी बरेच गाई बांधलेले आहेत मित्रांनो. शनिवारचा गायींचा बाजार असो, जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. बऱ्याच गाई या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण.
दादा,
जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरीचा आणि व्यापारीचा नंबर टाकणार आहे. अतिशय चांगला व्यवहार आहे. पाहू शकता या ठिकाणी बरेच गाई विक्रीसाठी आहेत.
लीटर दूध दी थी जनने पर।
क्या ऑफर है सेठ इसवाली?
इसके वाले पंचचालीस बोलने की साठ
बोलने का पंचालीस. बाजार में किसने मांगी क्या?
नहीं, अभी यही अभी टूट हो।
अभी आई क्या?
हाँ हाँ, गाभन है अभी।
गाभन है क्या? कितना दिन लगे अभी?
अभी ये दो चार दिन लेंगी बस।
दो चार दिन लगे. कितने गाय लाए आज?
हाँ, बहुत प्यारी गुड़िया है। दो ही लाया आज।
दो ही लाई थी क्या? कहाँ की खरीदी आज की?
हाँ, कन्नड़ के हम।
कन्नड़ की खरीदी. कौन कौन से मंडी करते आप?
हाँ, हम चालीसगाव, लासूर, बड़ौद बाजार, मुक्का मायांगिरा, उसकी गारंटी।
और गाय की गारंटी क्या अपने पास? गाय की गारंटी क्या देते हो आप? बरोबर. मित्रांनो पाहू शकता गाभण आहे. कितना दिन बाकी इसको अभी?
दो चार दिन बाकी है।
दोन चार दिवस बाकी मित्रांनो, गाभण आहे दोन. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा किंवा शेतकरीचा नंबर टाकलेला असो. बाजार आहे शनिवारचा असो मित्रांनो, यांच्या घरी पण दावा नसते. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तो फायनल किंमत
फाइनल चालीस की देने की।
कितनी जापे में अभी?
ये दूसरे में अभी।
दुसरे में जापे में क्या?
हाँ,
बरं मित्रांनो, दुसऱ्या जापेला आहे ते. दोन गाई त्यांनी आणलेल्या विक्रीसाठी. वो भी दिखा दो.
वो दूसरी है क्या?
इसकी क्या ऑफर है?
उसके पैंतीस दादा।
पैंतीस हजार. और देने का फाइनल कितना तक होगा फाइनल? तीस के हो जाएंगे क्या? तो मित्रांनो पस्तीस हजार रुपये किंमत आहे, तीस मध्ये होणार आहेत. ये भी गाभन है ना? कितना दिन लगे अभी? आठ दिन बाकी है. कितने जापे में अभी? पहले में. और दातों में खाली चार दाते, जवान आहे अभी. तर मित्रांनो दाताला चार दात आहेत, आठ दहा दिवस घेणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी पस्तीस हजार रुपये किंमत आहे सांगायला, व्यवहारामध्ये तीस पर्यंत फायनल आहेत. चार दात आहे. पाहू शकता या ठिकाणी दोन गाई विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरीचा किंवा व्यापारीचा नंबर टाकलेला असो. तो सेठ अपना नाम और मोबाईल नंबर बोलो.
मेरा नाम शहबाज शेख है।
Mobile number?
Number सतहत्तर चौहत्तर अट्ठानवे तिरानवे चौरानवे।
कौन से कौन सी मंडी करते आप?
बड़ौद बाजार, लासूर बाजार और चालीसगांव बाजार, बस तीन अपने केड़े पाड़े का माल है इधर का।
और खरेदी का की होती है अपनी वाली? केड़ी पाड़ी की खरीदी होती है. अपने घर पे भी दावन होती है.
हाँ, घर पे भी मिल जाएंगे, मिल जाएंगे,
किसान कभी भी आए तो वहाँ पे गाय मिल जाएंगे आपको. आज ने आपने कीमत जो बोला है उसमें भी कम ज़्यादा हो जाएगा सौ टका.
हो जाएगा, हो जाएगा।
बरोबर. तर मित्रांनो आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर पण सांगितला आहे. जर तुम्हाला या ठिकाणी दोन गाई आहेत, ती एक पस्तीस सांगताय, तीस पर्यंत होणार आहे. ही साठ सांगताय, यामध्ये पण व्यवहारामध्ये कमी जास्त करतील. तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या मंडपामध्ये पण बरेच गाई बांधलेले आहेत. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो गाईची, अतिशय चांगल्या क्वालिटीच्या गाई आहेत मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला जनलेल्या पण भेटतील मित्रांनो, गाभण पण भेटतील. बरेच गाई या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मोठमोठ्या मापाच्या गाई आहेत, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. एकच नंबर क्वालिटीच्या गाई आहेत मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी येऊ शकतात. पाहू शकता बरेच शेतकरी या ठिकाणी आले आहेत मित्रांनो.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी गाई बांधलेल्या आहेत. तर या बाजारामध्ये आपल्याला गावरान गाई पण भेटेल, जर्सी भेटेल, याचं भेटेल, बरेच काही या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. तुम्हाला फक्त मी या बाजार दाखवतोय, ज्यांनी किमती सांगितल्या तुम्हाला मी किमती पण सांगेल. पहा, या ठिकाणी बांधलेल्या आहेत बरेच गाई. शनिवारचा बाजार मित्रांनो. हे जे मित्रांनो या बाजारामध्ये जे व्यापारी असतात त्यांची खरेदी बाकीची खेडेपाडीची पण असते किंवा वडोद बाजारची पण असते. पाहू शकता या ठिकाणी आज जरा गाई वगैरे कमी आलेली आहेत बाजारामध्ये, म्हशी वगैरे पण चांगले आलेले आहेत, पण गाई कमी आलेल्या आहेत मित्रांनो. अजून कमीत कमी पंधरा दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये या ठिकाणी बरेच गाई तुम्हाला पाहायला भेटतील. हे पहा, या ठिकाणी दोन गाई बांधलेल्या आहेत, अतिशय क्वालिटीच्या गाई आहेत मित्रांनो. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर मी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकले असो किंवा शेतकरीचा असो. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी गाई बांधलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बरेच जण मला कमेंट करायचे की दादा आम्हाला गायींचा बाजार पण दाखवा जा, म्हशींचा बाजार पण दाखवत जा. म्हणून तुम्हाला मी आता पूर्ण बाजार दाखवणार आहे आणि दर शनिवारी तुम्हाला मी गायींचा म्हशींचा बाजार दाखवणार आहे. आज मित्रांनो तुम्हाला नवनवीन बाजार पण दाखवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईबर करून घ्या, चॅनलला पूर्ण सपोर्ट करा, कमेंट करत जा. व्हिडिओ कसा वाटला पूर्ण तुम्ही कमेंट करून सांगत जा मित्रांनो. या ठिकाणी गिर गाय पण आहे, पाहू शकता आपण, गिर जातीची गाय आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो गावरान, अं, त्यामध्ये परत जर्सी, गिर अशा प्रकारच्या गाई बाजारामध्ये येत असतात. ही गिर गाय आहे मित्रांनो. या ठिकाणी बाकी याचं पण बांधलेले आहेत. शनिवारचा बाजार असो, खेडेपाड्याची खरेदी असते मित्रांनो. या ठिकाणी जे पण गाई येतात संपूर्ण खेडेपाड्याची खरेदी असते. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच गाई बांधलेले आहेत, होऊ शकता आपण या ठिकाणी. इकडे बाकी बांधलेले आहेत, इकडे गावरान पण आहेत. तुम्हाला फक्त मित्रांनो मी दाखवतोय की बाजार कसा भरलेला आहे, तुम्ही समक्ष या गाई खरेदी करा. या ठिकाणी जे रेंज आहे मित्रांनो तुम्हाला कमीत कमी तीस हजारापासून पण गाई भेटतील, पंचवीस हजारात पण भेटेल मित्रांनो. सांगायच्या किमतीचा व्यवहारामध्ये होऊन जातो कमी जास्त. इकडे पण आहेत गाई बांधलेल्या, बाकी जनलेल्या गाभण पण आहेत. इकडे गिर जातीची गाय इकडे पाहू शकता आपण, गिर गाई पण असतात या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या. इकडे पण आहे, पाहू शकता आपण.
देख बोला मैं गाय छोड़ के ले जाऊंगा. नहीं तो ला मत क्या गाय चली वो कभी ये गाय ले जा तू व्यापार के लिए, वो दूध को भी एक नंबर है वो.
पीछे आगे से बनना बेटा.
चेक करना थोड़ा.
एक बादी बडे लगा रहे
उसका तो बराबर है, लात मारे तो पीछे नहीं मारने की बात है.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी प्रत्येक बाजारातील गाय बाजार किंवा म्हैस बाजार किंवा बैलांचा बाजार दाखवणार आहोत. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पाहू शकता या ठिकाणी गिर गाय पण बांधलेली आहे. तर या बाजारामध्ये संपूर्ण जातीच्या गाई येतात मित्रांनो. तुम्ही या शनिवारचा बाजार असतो, बाजार चांगला असतो या ठिकाणी. प्रत्येक वेळेच्या माध्यमातून नंबरही टाकलेला असतो, तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात. हे पहा, या ठिकाणी गिर जातीची गाय आहे मित्रांनो. जसं धुळे बाजारामध्ये गाई असतात, या ठिकाणी पण गाई येतात विक्रीसाठी. इकडे पण बांधलेले आहेत बरेच गाई. तर या मित्रांनो, बाजारामध्ये व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. तुम्हाला फक्त मी बाजार दाखवतो, कारण जसं पाहिलं तसा बाजार भरलेला नाही, मग तुम्हाला असं नॉर्मल दाखवतो मी फेरफटका म्हणून की गा बाजारामध्ये गाई कशा आलेल्या आहेत. इकडे पण बऱ्याच बाईक आणलेल्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, फेसबुकला पण आपलं एक पेज आहे खानदेश बैल बाजार म्हणून. त्या पेजला पण आपण गायींचे किंवा बैलांचे आणि म्हशींचे वगैरे व्हिडिओ आपण अपलोड करत असो. त्या चॅनलला पण तुम्ही ॲक्टिव्ह राहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण बाजारातील व्हिडिओ पाहायला भेटतील. बरं का, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी, या खरेदी करा मित्रांनो.
अमीर भरा जाए देख उसमें.